अ, यालाच धरून की इंडस्ट्रीत अ, अ, बऱ्याचदा असं असतं की कामानुसार वेगवेगळी समीकरणं बनतात. सो तुम्हाला कधी असा काही अनुभव आलाय का फेक फ्रेंडशिप्सचा?
फेक नसतात ती, मला असं वाटतं ती कामाशी निगडीत असतात. हा,
मोमेंटरी असतात. टेम्पररी.
एखाद्या व्यक्तीबरोबर जर का तू बारा तेरा तास असलीस तर
हं.
हं.
ऑफकोर्स तुझं एक इक्वेशन होणं स्वाभाविक आहे.
<clears throat> कनेक्शन होतं.
मग ते not necessary की तू आयुष्यभरासाठी असेल, ते तेवढं त्याच पुरतं असेल आणि त्या, त्या व्यक्तीमधल्या काही गोष्टी तुला आवडत असतील, म्हणजे त्याचे विचार म्हणा किंवा त्या प्रोजेक्टबद्दलचे विचार किंवा एक कामात मदत करणं किंवा आयुष्याबद्दल एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह, काही असू शकतं. So I will not say it's fake. Fake ते नाही. फेक म्हणजे फक्त एखाद्याचा नाही पोझिशन बघून त्याच्याशी मैत्री करणं
दिखावा किंवा हां, हां, हां.
पण तसे पण अनुभव आहेत की आपल्याला.
आहे.
म्हणजे त्या त्याच्यामध्ये काही कमी नाहीये. ऑफ कोर्स तू म्हणतेस ते करेक्ट आहे. असं खूप अ, अशी खूप लोकं भेटलेत.
त्याच्यामध्ये काही कमी नाही.
म्हणजे मला पण भेटली आहेत, की they are एक काय म्हणतो आपण त्याला, एक एक फिल्टर असतो सतत.
हं.
की ते नाही आणि ठीक आहे, it's okay. आपल्याला काय दरवेळेला अगदी हृदयापर्यंत पोहोचलोच पाहिजे असं काही नाहीये कोणाच्या. You know it's हे ऑर्गॅनिकली होतं खूप.
<laughs> हो.
आणि ती जसं म्हणाली आत्ता, की ते तात्पुरतं असतं.
हं.
तात्पुरतं असतंच. मोस्ट ऑफ the times तात्पुरतं असतं. पण तू आम्हाला पाहिलंस तर ते लकीली टिकलंय.
हं.
आणि टिकवलं गेलं पण आहे.
टिकवलं गेलं पण आहे.
I agree.
<clears throat> काय एफर्ट आहे.
म्हणजे त्याला एक एक एफर्ट आहे. हं.
म्हणजे आता आणि हे आम्ही आयुष्यभर हे अनु- अनुभवणार, कारण तू एखादा टेलिव्हिजन शो केला तर एक वर्ष तुम्ही एका सेट ऑफ लोकांसोबत असाल, Film केली तर महिनाभर एक सेट ऑफ आर्टिस्ट असतील.
Correct, correct.
सो मला वाटतं ही फिलॉसॉफी लाईफची जर आपण केली की some people are there for a reason, some people are there for a season and some people for a lifetime.
हं. Correct. <chuckles> Correct.
So तो सो तो कॉन्फिडन्स येणं की हे लोक लाईफ टाईमसाठी आहेत, ते मला वाटतं हिने सगळ्यांनी अनुभवलंय. काही काही प्रोजेक्ट्समधले ते एक एक नमुने किंवा जेम्स असतात जे मग आपल्यासोबत लाईफ टाईमसाठी.
हां, राहतात.
हां.
राहतात राहतात.
आणि I I remember मला ॲक्चुअली आमची एक मैत्रीण आहे. अ, अ, ती आमच्याशी खूप क्लोज आहे आणि तिला एका वेगळ्या अ, सेटवरती असं वाटायला लागलं, की मी तुमच्याशिवाय फंक्शनच नाही करू शकत किंवा
हं. हं.
हम्म, हम्म.
मला काम करायला त्रास होतोय या लोकांबरोबर. आणि मी तिला कायम सांगायची, की हे बघ, आपलं जग आपलं जग आहे. हे आपण ते कंटिन्यू केलंय पुढे आणि ते आपण एफर्ट घेतोय त्याच्यासाठी.
हं.
तू आत्ता ज्या म लोकांबरोबर आहेस, त्या लोकांबरोबर कॉर्डियल राहणं आणि त्या लोकांशी तात्पुरती का होईना, पण जमवून घेणं, हे आपलं आपला जॉब आहे.
हं.
Because आपण स आपण जर का आपल्यासाठी चांगली वर्किंग एन्व्हायरमेंट असावी असा विचार करतो, तर आपण पण ती दुसऱ्यासाठी क्रिएट केली पाहिजे ना.
करेक्ट करेक्ट.
एक्झॅक्ट.
म्हणजे जर का मी खूप वाकडंच वागले, आता उद्या मी आणि मयुरी काम करतोय, मी वाकडंच वागले तिच्याशी, का तर मी अभिज्ञा सोडून नाही बाबा मला जमत, तर ती म्हणेल जा ना मग, तू गेली उडत, मग ती पण मला तीच वाईब देणार ना. सो आपण आपण पण एफर्ट केले पाहिजेत की आपल्या आजूबाजूची वर्किंग वर्क एन्व्हायरमेंट चांगली असेल. So I always used to tell her की ओपन कर तुझं तुझं जे एक एक झापडं लागली आहेत ना ती उघड, कारण त्याच्याशिवाय तू फंक्शन नाहीच करू शकणार.
आणि मेनली मला असं वाटतं सगळीकडे जेन्युइन बॉन्डच झाले पाहिजेत. हा अट्टहास असणंही चुकीचं आहे.
असं नेसेसरी नाहीये.
Absolutely not.
म्हणजे तुम्ही किती किती तुम्ही ड्रेन व्हाल विचार करा. इतकी लोक जर का आयुष्यात आली की ज्यांच्याशी तुम्ही खूप जेन्युइन आहात सतत, तर I don't think म्हणजे मला लोक सहन करतील एवढा वेळ.
जेन्युइन म्हणण्यापेक्षा की जेन्युइन म्हणण्यापेक्षा एक समोरचा व्यक्ती आपल्याला जी एनर्जी देतोय त्याच्या म्हणजे ती एनर्जी न रिटर्न करता की नाही बाबा मी तर नाही नाही मला हे काही जमत नाही, मला मी हे करणार नाही, त्याचा त्रास स्वतःलाच होतो.
म्हणजे आपण पण किती प्रेशर घ्यायचं ना एक स्वतःवर.
एक्झॅक्टली. सो अट्टहास नसावा मला असं वाटतं.
आणि मला वाटतं क्विक फ्रेंडशिप्स ना त्याचा ते पण जरा घातक असतं. म्हणजे आज तू आम्हाला तिघींना बघते तर किती ऑलमोस्ट आठ नऊ वर्ष झाली
हां.
नऊ वर्ष.
करेक्ट.
येस.
आहेत फ्रेंडशिपला, वर्षभरात.
आपल्याला ऑलमोस्ट बारा.
ओ my God. So ते पण एक मॅटर करतं की तुम्ही वेळ घ्या, ती फ्रेंडशिप ग्रो होऊ द्या, तो ट्रस्ट ग्रो होऊ द्या.
बारा या.
आम्ही खूप पावसाळे एकत्र पाहिले आणि
पाहिलेले आहेत. हो.
आणि खूप म्हणजे आपण ते म्हणतो ना through thick and thin.
तो ट्रस्ट वाढत गेलाय through experience, through absolutely through thick and thin.
म्हणजे इंग्लिशमध्ये एक जी म्हण आहे ना, थ्रू थिक अँड थिन, म्हणजे की कमीत कमी फालतूतली ते अत्यंत <laughs> सिरियस आणि महत्वाच्या गोष्टीपर्यंत we have seen everything.
म्हणजे
आणि आमचं असं नाही आहे की दुमत नाही झालंय, खूप गोष्टींबाबत
त्यामुळे
हम्म.
कोर्स ऑफकोर्स.
दुमत झालेलं आहे. पण माझा चॉईस आहे की मी तिचं जे म्हणणं आहे ते रिस्पेक्ट करणं किंवा मयुरीचं जे म्हणणं आहे ते रिस्पेक्ट करून त्याचा मान ठेवून मी आयुष्यात पुढे जाणं, मग हा सुद्धा चॉईस आहे. मग मी प्रत्येक गोष्टीत अडून बसू शकते, ही बडून अडून बसू शकते, ही पण अडून बसू शकते. पण आम म्हणजे मैत्रीला पुढे ठेवणं पुन्हा हा स्वभाव लागतो.
हम्म.
सगळ्याच्या पलीकडे ठेवणं हा सुद्धा एक स्वभावाचा भाग आहे. काही काही लोक नाही ठेवू शकत कारण त्यांच्या आयुष्यात त्यांना तसे अनुभव आलेले नाही आहेत. माझ्या आयुष्यात मला चांगले अनुभव आले, सो मला माहिती आहे की मैत्री मैत्री जास्त महत्त्वाची का टेम्पररी ज्या गोष्टी येतात जातात त्या जास्त महत्त्वाच्या. सो हा सुद्धा अनुभवामधनाच आहे.